आज आम्ही शेतकऱ्यांनी नांदगाव तालुक्यामधील कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या मागील एक महिन्यापासून बंद आहे, त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडला आहे. त्या कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असण्याचं कारण इतकंच आहे की माथाडी कामगार आणि व्यापारी बांधव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यामध्ये जो लेवीवरनं जो वाद चालू आहे, त्यांचा कायदेशीर वाद जो काही असेल ते त्या वादाशी आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु शेतकऱ्याला ह्या लोकांच्या वादामध्ये शेतकऱ्याला विनाकारण फुटबॉल बनवल्या जाते. शेतकरी आपल्या घामाने पिकवलेला कांदा विक्रीला आणल्यानंतर यांना 10.5 रुपये पर क्विंटलप्रमाणे हमाली, तोलाई आणि वाराईच्या रूपाने देतो. या पैशावरती कृषी उत्पन्न बाजार समित्या चालतात. या कृषी उत्पन्न बाजार समित्या चालतात, त्यातनं अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंबही चालतात. त्याबद्दल आम्हाला काही देणं घेणं नाही. मूळ विषय असा आहे, यांची लेवीसाठी जेव्हापासून यांना नोटीस निघाल्या तेव्हापासून ह्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या या कडकडीत बंद आहे आणि ह्या बेकायदेशीररित्या बंद आहे. सहाय्यक निबंधकांनी एक महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद असताना तसं बघता त्यांनी आजपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु सहाय्यक निबंधकही आजपर्यंत कारवाई का केली नाही, DDRनी कारवाई का केली नाही, याच्यामध्ये त्यांच्या मीटिंग झाल्या असेल, त्याच्याशी शेतकऱ्याला काही देणं घेणं नाही. त्यांचा तोडगा जर निघालाच नाही तर शेतकऱ्याला वेठीस धरणार का? परंतु खाजगी ठिकाणी शेतकऱ्यांनी माल नेऊन विकावं असं कृषी उत्पन्न बाजार समितीचं सचिवांचं पण म्हणणं होतं. परंतु खाजगी ठिकाणी माल नेऊन जर विकायचा असेल त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा खरीददारवर ग्राहक पण उपलब्ध पाहिजे आणि ज्या लोकांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांवरती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव असो किंवा लेव्ही कमिटी असो यांनी कारवाईचा बडगा उगारू असे म्हणून त्या संबंधित व्यापारी बांधवांना पण त्यावेळेस बंद केलं कांदा खरेदी करणं. त्यामुळे शेतकरी एवढ्या कष्टाने पिकवलेला कांदा विकूच शकत नाही. आज आम्ही त्या संदर्भात सहाय्यक निबंधक यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर या तालुक्याचे न्यायदंडाधिकारी माननीय तहसीलदार साहेब यांना पण निवेदन दिलं. सहाय्यक आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आणि सभापती यांना पण निवेदन दिलं. यामध्ये आम्ही जे 10 रुपये 10.5 रुपये जे मोजतो शेतकरी, त्याच्यामध्ये हमाली रुपी त्यांना 4 रुपये 36 पैसे दिल्या जातात. त्याच्यानंतर तोलाई रुपी 5 रुपये 56 पैसे दिले जातात, वाराई रुपी 90 पैसे दिल्या जातात. यामध्ये आम्ही हमाली, तोलाई, वाराई हे देतो.
त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्हा आणि इतर जिल्ह्यांची परिस्थिती पूर्ण वेगळी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक खुल्लं मार्केट चालतं. नाशिक जिल्ह्यामध्ये जो माल कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये येतो तो माल हा ट्रॅक्टरमध्ये हायड्रोलिक करून खाली केला जातो, त्यामुळं तिथं कुठेही माणसाचे कष्ट लागत नाही. आणि त्यानंतर तोलाईचा विषय, तोलाईमध्ये शेतकरी 5 रुपये 56 पैसे प्रति क्विंटल देतो. आणि जेव्हा आपण प्लेट काट्यावरती कृषी उत्पन्न बाजार समित्यांकडे कुठल्याही तोलाईची व्यवस्था नाही स्वतःची, आपण प्लेट काट्यावरती जो माल घेऊन जातो या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यारीत येणारे जे प्लेट्स काटे आहे त्यांचे जे व्यापारी बांधवांचे, लायसनधारक व्यापारी बांधवांचे, तिथं पण शेतकरी वैयक्तिक खिशातनं 50 रुपये देऊन आपल्या मालाची तोलाई करून घेतो. जर समजा शेतकरी एकाच कामाचे डबल पैसे देत असेल तर ही अतिरिक्त 50 रुपये तोलाई जोपर्यंत हे कृषी उत्पन्न बाजार समिती घेणं बंद करत नाही तोपर्यंत या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी ज्या ज्या प्लेट काट्यावरती मापारी बसलेले असतील त्या प्लेट काट्यावरती आपलं वाहन मोफत मोफत तोलाई करून घ्या त्यांच्याकडनं. मोफत का की आपण त्यांना प्रति वाहनामागे 150 ते 200 रुपये तोलाई रुपये देतो, प्लस 50 रुपये का द्यायचे आपण? आपल्या मुलाबाळांच्या तोंडातून 50 रुपये काढायचे. आपण साधं ट्रॅक्टरला कांद्याला जर भाव मिळाला नाही तर आपण 50 रुपयाचा भत्तासुद्धा मुलाबाळांना नेत नाही. आणि ह्या शासनमान्य हप्ता वसुली केंद्राचे ते या शासनमान्य हप्ता वसुली केंद्रातनं जोपर्यंत शेतकऱ्याचे हे 50 रुपये माफ होत नाही तोपर्यंत ज्या तोलाई काट्यावरती जिथं मापारी असेल यांच्या त्या मापाऱ्याच्या तिथं आपण 50 रुपये देऊ नये शेतकऱ्यांना विनंती आहे. तिथं झाले काही यांचं म्हणणं आहे की त्यांना शासन मान्यता डबल तोलाईचं शासन मान्यता कुठं आहे यांना? या आम्ही डबल तोलाईच मोजतो, यापुढे ही डबल तोलाई दिल्या जाणार नाही. आणि येत्या सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समिती येते, जोपर्यंत ही डबल तोलाई आणि मार्केट सुरळीत चालू होत नाही तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की प्रत्येकाने तिथं बेमुदत आंदोलनासाठी येऊन थांबावे. आणि आपण पैसे देऊन जर आपल्याला न्याय मागावा लागत असेल तर यासारखं दुर्दैव नाही आहे. त्यानंतर राहिलं तहसीलदार साहेबांचं म्हणणं झालं आचारसंहिता चालू आहे, तुम्हाला शेतकऱ्यांना आंदोलनासाठी बसता येणार नाही, आम्हाला आमचा माल तुम्ही उद्या समजा तिथं कोणी माल घ्यायला नाही जरी आलं आणि तुम्ही जर शेतकऱ्यांना जर समजा कारवाईचे धाक दाखवत असाल तर आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोरही शेतकऱ्यांचे कांद्याचे ट्रॅक्टर घेऊन येऊ. सन्माननीय तहसीलदार साहेबांनी या कांदा खरेदीची व्यवस्था करायची आणि शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढायचं, एवढंच सांगाल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिले जे इथं जे काटे चालायचे त्या काट्यावरती मापाऱ्यांना त्यांना सगळ्यांना कष्ट होतो. त्यावेळेस कोणी काही त्या काट्याला आज बी कोणाचा विरोध नाही, त्यांचे कष्ट आहे, घामाचा पैसा आहे पहिल्या काट्यांचा, बल्ली काट्यांचा. आणि आताचा जो आहे प्लेट काट्याचा विषय आहे, प्लेट काट्यावरती कमी मेहनतीमध्ये ऑलरेडी शेतकऱ्यांकडनं जास्त पैसे होतातच आहे ना, आम्ही ते पण काही बोलत नाही. पण अतिरिक्त जे 50 रुपये तो शेतकऱ्यांचा खिसाच कापला जातो, याला आम्ही कधीच समर्थन करणार नाही.
तुमचा संदर्भ घेऊन मी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला पत्रव्यवहार करतो आणि त्यांनी जर करायचं वाटलं त्यांचं मार्गदर्शन मागवतो. त्यांनी जर सांगितलं ना तर आम्ही वाटल्यास तर त्यांनी बंद केलं तर आम्ही बंद करून देऊ.
तुम्ही व्यापाऱ्यांशी तुम्हाला प्लेट काटा जर तुमच्या अखत्यारीतरित्या जरी असेल व्यापाऱ्यांशी तुम्ही टाईप करा, त्याला 10 रुपये 20 रुपये काय द्यायचे तुमचं तुम्ही ठरवा. तुमच्या ज्या रकमेमधनं कट करते, पण शेतकऱ्याच्या
ठरवून घ्या. हा.
नाही, ठीक आहे ना. त्याच्यावर ना मी DDR मार्ग करतो.
खिशाला कात्री लावू नका ना.
वाटल्यास तर आमच्या संचालक मंडळाच्या आमच्या
तर शेतकरी मारला जातो दोन ठिकाणी.
500 ते 1000 वाहन असतात. 50 रुपयाचं जरी शेतकरी कुटुंबामधनं जर समजा एवढे रोजचे जर 25, 30, 35 हजार रुपये जर एका सेक्शनला निघल्या जात असेल तर शेतकऱ्यांचे महिन्याकाठी किती मोठा हप्ता होता. शासन मान्य हप्ता वसुलीच झाली ना.
नाही, ठीक आहे, करतो पत्रव्यवहार करतो मी आता उद्याच्या उद्याच करतो.
उद्या करा.
ते त्यांना पोच दे, त्यांना पोच दे.
आम्ही सोमवारपासून आम्ही बोलठाणला बसणार आहे. सोमवारपासून आम्ही कुठल्याही पद्धतीची अतिरिक्त तुमचे DDR साहेब काय तिकडनं तुम्हाला अभिप्राय पाठवू किंवा नाही पाठवू, आम्ही शेतकऱ्यांमध्ये सांगणार शेतकऱ्यांना डबल 50 रुपये कोणी द्यायचे नाही. त्याच्यात करायचं असेल तर करा, व्यापाऱ्यांनी माल घ्यायचा असेल तर घ्या, नसेल घ्यायचं तर आम्ही आमचा माल आमच्या पद्धतीने आम्ही पिकवतो, विकू बी आम्ही.
मी 50 याच्यावर मार्गदर्शन करतो.
50 रुपये आम्ही देणारच नाही.
त्याच्यावर शिक्का घेतला नाही, त्याच्यावर शिक्का मारतो.
आम्हाला राज्याशी काही घेणं देणं नाही. आमचं घर रुखतंय ना, आम्ही आमचं घर सुधारण्यापासून सुरुवात करू. आम्ही राज्य सुधरल तेव्हा सुधरल, घर सुधारलं तर राज्य सुधारणार आहे.
नाही, सुधारला नाही, मी असं नाही म्हटलं. राज्याचा विषय म्हणजे तो तुम्ही जे म्हणताय ना, आता कायद्यात तरतूद आहे म्हणून ते घेतले जात आहे.
कायद्याने असं सांगितलं नाही ना शेतकऱ्यांकडनं डबल पैसे घ्या.
अहो दादा, पण आम्हाला आम्हाला नाही नाही आम्हाला वाहनाचं शुल्क असं
ती भाषा वेगळी वेगळी झाली. तुम्ही त्याच्यात कुठलाही कायदा बनवताना नाही नाही नाही
तोलायच्या नावाने डबल पैसे घेतले जातात ना.
वाहनाचं हे बा कसं आहे माहितीये का
कुठलाही वाहनाचं काय शुल्क आहे त्याच्यात.
तोलायच्या नावाने डबल पैसे घेतले जातात.
तुम्हाला, तुमच्या दृष्टीने वाटतंय ते डबल पैसे, परंतु त्याच्यात असं आहे ते वाहनाचं शुल्क आणि मापारी जो घेतो ना तर ते अचूक ते वाटल्यास तर ना उद्या आमची मीटिंग झाली ना तर आमच्या सॉफ्टवेअरला आम्ही दुरुस्ती करून घेतो.
आणि
तुम्हाला सोमवारपासून ज्या पावत्या होतील त्याच्यात तुम्हाला हमाली तोलाय मारायची आहे ना तर ती वाटत ती तुम्हाला सगळं.
सोमवारपासनं ती आणि सोमवारपासून जिथं जिथं तुमचे मापारी बसतात त्या मापारीच्या ठिकाणी जिथं शेतकऱ्याचा माल मोजला जाईल तिथं शेतकरी अतिरिक्त 50 रुपये देणार नाही, देऊ शकत नाही आम्ही.
नाही, ठीक आहे ना बा, तर तुमची मागणी आहे, तुमची मागणी आहे, आमचं तुमची
का द्यायचे? आमच्याकडे जर समजा आम्ही तुम्हाला तोलाईच्या स्वरूपात 5 रुपये 56 पैसे प्रति क्विंटल देतोय, परत वरनं तिथं तुमचा मापारी बसतो ते तुमचा कर्मचारी, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही. पण आम्हाला शेतकऱ्यांना मारून तुम्ही जर 50 रुपये जर एक्स्ट्रा आम्हाला भरावं लागतं, आमच्या मुलाबाळांच्या तोंडातून 50 रुपये काढायचे, तुम्हाला का द्यायचे आम्ही अतिरिक्त?
मी याबाबत आमचे.